पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची निवडणुकीची प्रक्रिया जी आहे ती आज पार पडली येत्या दोन दिवसामध्ये इलेक्शन कमिशनला याची असणारी माहिती त्या ठिकाणी दिल्या जाईल आणि इलेक्शन कमिशनकडे ही माहिती दिल्यानंतर त्याची पूर्णपणे स्क्रुटिनी होईल आणि स्क्रुटिनी झाल्यानंतर त्याच्यावरती असणारा ऑर्डर होईल अशी असणारी परिस्थिती आहे ईव्हीएमच्या संदर्भात लोकसभेमध्ये गडबड झाली नाही आणि विधानसभेमध्ये गडबड झाली असा आता सत्ताधारी पक्ष कांगावा करतोय अशी परिस्थिती आहे ईव्हीएमच्या विरोधातलं आम्ही असणारा आंदोलन त्या ठिकाणी सुरुवात केलंय पक्षाच्या वतीने मध्यंतरी चीफ इलेक्ट्रल ऑफिसर जो आहे त्यांना असणारा आम्ही एक पत्र लिहिलं ते म्हणजे प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये पाच ते सहा या दरम्यान किती मतदान झालं आणि सहा नंतर जे मतदान झालं त्या सहा नंतरच्या मतदारांना नियमावलीप्रमाणे टोकन द्यायचं असतं आणि ज्याच्याकडे टोकन आहे त्यालाच मताचा असणारा अधिकार आहे इलेक्शन कमिशनच्या माहिती पत्रकावरनं किंवा त्यांच्या वेबसाईटवरन सहा नंतर पंच्याहत्तर लाख मतदारांनी मत नोंदवलंय असं सांगण्यात येत आहे आणि म्हणून आम्ही असणार चीफ इलेक्ट्रल ऑफिसरला पत्र लिहिलं की प्रत्येक मतदारसंघामध्ये किती टोकन वाटण्यात आलं सहा नंतर त्याची आकडेवारी आपण ती आकडेवारी आपण आम्हाला द्या आम्ही चीफ इलेक्ट्रल ऑफिसरच्या उत्तराची वाट त्या ठिकाणी पाहतो ते उत्तर देतील अशी आमची अपेक्षा आहे ज्यांच्याकडे टोकन नाही सहा नंतर त्यांना मतदान करता येत नाही ही इलेक्शन कमिशनचीच नियमावली त्या ठिकाणी म्हणते आणि म्हणून इलेक्शन कमिशनचे ऑफिसर जे आहेत त्यांनी उत्तर द्यावं ही आजची परिस्थिती आहे

त्याच खर चित्र किंवा खरी परिस्थिती ईव्हीएम बाहेर पडलेली नाही आणि त्याच्यामुळे त्यांचाही रोष आहे किंवा इलेक्शन कमिशननी या संदर्भातला खुलासा करावा अशी आम्ही मागणी त्या ठिकाणी करतो आहोत मतदान प्रक्रिया प्रशासनाला कुठलाही अधिकार नाही पोलिसांना कुठलाही अधिकार नाही गावाने शांततेने बॅलेट पेपर वरती मतदान घ्यायचं ठरवलं त्याला अडवण्या अडवणुकीचा कुठलाही कायदा अडवता येणार असा कुठलाही कायदा नाही त्याच्यामुळे शासनाचं हे जे कृत्य आहे की मार्कडवाडीमध्ये असणारं इलेक्शन थांबवणं ज्याच्याच वरणं संशय बळगतो ब संशय बळवतोय त्या ठिकाणी की यांनी गडबड केलेली आहे आणि त्या गावातली परिस्थिती बाहेर येऊ नये म्हणून तिथलं जबरदस्तीने इलेक्शन थांबवलं अशी परिस्थिती आहे पोहोचले होते इलेक्शन तिथे सर केअरटेकर मिनिस्टर होते ना तेव्हा केअरटेकर चीनिस्टरनी थांबवण्याचे आदेश दिले का याचा खुलासा एकनाथ शिंदे यांनी करावा आपण भेटले ना वेळ मिळाला तर जाईन पण गावागावामधली असणारी ही परिस्थिती असं त्या ठिकाणी मानतोय अनेक गावांमध्ये असताना ते सुरुवात होईल अशी सुद्धा परिस्थिती एकंदरीत दिसते एकंदरीत आपली भूमिका काय म्हणजे नेमका मी दोन हजार चार पासून असताना म्हणतोय की ही ईव्हीएम जी आहे हे पूर्वी पाडण्यासाठी वापरण्यात येत होत काँग्रेसच्या कालावधीमध्ये आणि आता भारतीय जनता पक्ष जिंकवण्याच्या ह्याच्यासाठी वापरते अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं की जे सुप्रीम कोर्ट लक्षात घ्यायला तयार नाही आहे ते म्हणजे माझं मत हे मला स्वतःला दिसलं पाहिजे मी कोणाला मारले ते सुप्रीम कोर्टाचे जजेस हा इश्यू बघायलाच तयार नाहीये की व्ही मध्ये जे मत आहे मी फक्त बटन दाखतोय मी त्या सिम्बॉलवरती ठप्पा मारत नाही आहे माझा ठप्पा त्या सिम्बॉलवरती पडला की नाही हे मला माझ्या डोळ्याने दिसलं पाहिजे जर्मनीच्या एका सुप्रीम कोर्टाने ईव्हीएम का नको तर त्यांनी हेच म्हटलं की जो मतदार आहे त्या मतदाराला कुठला नाव कुठला सिंबॉल याच्यावरती तो ठप्पा मारतोय हे त्याला दिसलं पाहिजे आणि जे कुठली व्यवस्था ते दाखवत नसेल त्या व्यवस्थेमध्ये भ्रष्टाचार होऊ शकतो असा त्यांनी निवाळा दिलेला आहे आणि म्हणून माझं मत मला त्या मशीन मध्ये खोट आहे की खरं आहे हा इश्यू वेगळा आहे मला माझं मत दिसलं पाहिजे ते पेटीमध्ये मीच टाकलं पाहिजे माझ्यासाठी दुसरं कोणी टाकता कामा नये हे दोन मुद्दे महत्वाचे आहेत आणि म्हणून आम्ही म्हणतोय की बॅलेट पेपर वरती असणार मतदान झालं पाहिजे वन वन कायदा आहे तुम्ही कसं ज्यांना संविधानाचा सुताडा करायचा आहे त्यांनी केलेलं हे कारवाई असं मी त्या ठिकाणी मानतोय मी जाणीवपूर्वक हा शब्द सुताडा हा मानतोय त्या ठिकाणी इलेक्शन पाच वर्षासाठी म्हणजे नव्या पद्धतीने डिक्टेटर आणता हे लक्षात घ्या हुकूमशाह पाच वर्षासाठी तुम्ही आणताय की या सरकारला हटवता येणार नाही लोकशाहीमध्ये नोकराला हटवण्याचा अधिकार आहे आणि तो नोकर हटत नसेल तर व्हायलेन्स काढण्याचा सुद्धा अधिकार आहे त्याच्यामुळे उद्या कोर्टाने लोकशाही याचा अजून अभ्यास करावा राजेशाही कधीच संपलेली आहे निवडून गेलेले हे राजे नाहीत हे प्रजेचे असणारे प्रतिनिधी आहेत किंवा प्रजा ज्यावेळेस सांगेल की इथला असणारा निवडणुका घ्या त्यावेळेस त्या झाल्या पाहिजेत त्याच्यामुळे वन नेशन वन इलेक्शन हे हुकुमशाह ज्यांच्या डोक्यामध्ये बसलेला आहे त्यांची ही थिअरी आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय एकीकडे एक संविधान खत्रेमय असं म्हटलं जातं भाजप त्याला डिनाय करत परंतु हे असे काय दुर्दैव असं आहे मी असं म्हणेन की काँग्रेस पक्ष स्वतः खत्र्यामध्ये आलेला आहे अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे असणार नवीन नेतृत्व जे येत त्याला असणारा वाट मोकळी करून दिली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतोय राज्यात महायुतीला जे बहुमत मिळालं याला पाचवी बहुमत म्हटलं जाते तुम्ही कस बसला ईव्हीएमच बहुमत आहे मतदारसंघात मी बसलोय शेगाव डॉक्टर पाटील हे उमेदवार होते मागच्या तीन निवडणुका आम्ही असणारे ह्या मतदारसंघात लढलोय आणि तिन्ही मतदा आणि तिन्ही वेळेस आम्ही तीन तीन चार चार हजार मतांनी या ठिकाणी पाठीमागे राहिलेलो आहे आणि आज असणार असं दिसतंय की आम्ही वीस हजार सुद्धा मतं घेऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे सरकारकडे मागणी करणार पॅलेट ते आम्ही असणार आता काँग्रेस पक्षाला दहा तारखेपर्यंत आम्ही मुदत दिली होती की बा तुम्ही याच्या संदर्भातलं लीड घेणार असाल तर तसं सांगा काँग्रेसने लीड काही घेताना दिसत नाही आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्याच्यामुळे कदाचित वीस नंतर जे आहे ते आम्ही याच्यामधली लीड घेऊ आणि सर्व राजकीय पक्षांना एकत्र बोलवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत आणि याच्यातून मार्ग आणि तोडगा काय काढता येईल तो आम्ही त्या सर्व पक्षीय बैठकीमध्ये मांडणार आहोत देशाच्या गेल्या दहा वर्ष विरोधी पक्ष नेत होता तशीच परिस्थिती आता महाराष्ट्रात येत विरोधी पक्ष संपलेला आहे किंवा विरोधी पक्ष नेता किंवा सरकारशी भांडणारा नेताच तुम्ही सभागृहात नसणार दुर्दैवाने माझ्या अंदाजाने जेवढे पक्ष आता निवडून आलेले आहेत ते आता वरती लाईन मारतात अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे निवडून सुद्धा काही उपयोग नाही राजकीय भाजपला पोषक आणि विरोधी भाजप विरोधी पक्षांना कमकून करण्याचा आहे असंही जनमानस चर्चेचा सुरू आहे माझं म्हणणं असं आहे की <laughs> काँग्रेसने आम्हाला बाहेर का ठेवले याचा पहिल्यांदा खुलासा करावा सुद्धा मूर्ख आहेत असं मी त्या ठिकाणी मानणार आहे राग आला मतदार आला तरी त्याची मी परवा करत नाही आम्हाला कुणी थांबवलंय बीजेपी बरोबर असताना समजोता न करण्याचं मतदारांनी थांबवलेलं आहे का इथल्या कुठल्या राजकीय पक्षाने थांबवलेला आहे का आम्ही स्वतःहूनच ठरवलेलं आहे की बी जे पी बरोबर समजोता करायचा नाही तो कोणी आम्हाला थांबवलं असतं मूर्ख मतदार आहे विचार करत नाही आणि आता गोत्यात आलाय अशी असणारी परिस्थिती आहे आमचा निर्णय आम्हीच घेऊ शकतो मग आमचा निर्णय आम्ही जर घेऊ शकतो तो उद्या सत्तेमध्ये कुठल्या पक्षाला वाटत नाही की जावं म्हणून आम्हीच स्वतःहून असं ठरवलंय की भारतीय जनता पक्षाबरोबर समजोता करायचा नाही आम्हीच आम्हाला थांबवलेला आहे तेव्हा हा जो मूर्खपणा चाललेला आहे हा पूर्णपणे थांबला पाहिजे विरोधामुळे था सध्या स्वक्षरी अभियान आपल्या पक्षाच्या सुरू केलं आहे भूमिका काय टपे टपे का, का ते आम्ही टप्प्याटप्प्याने टप्प्याने असणारा आपल्या पुढे का हा टप्पा कसा पुढे घेऊन जाणार आहोत ते आम्ही आपल्याला सांगू आता आम्ही असारा सगळी माहिती गोळा करतोय मी मगाशी जसं म्हणालो की काँग्रेसने पुढाकार घेतला नाही तर आम्ही इतर राजकीय पक्षांना एकत्र आणून त्यांच्या पुढे काय तोडगा आणतो तो असारा तोडगा त्या ठिकाणी मांडू साहेब उत्तर प्रदेशात मायावतीने राजकारण केलं होतं माग सत्ता मिळवण्यासाठी सवर्णांना तोच पॅटर्न काय मी कॉपी मास्टर थँक्यू काही दिवसापूर्वी संघ प्रमुखांनी म्हटलं होतं की समाज टिकवायचं असेल तर त्या समाजाची लोकसंख्या महत्वाची असेल त्यामुळे हिंदूंनी कमीत कमी तीन अपक्ष तरी जन्माला घेतली पाहिजे कसं बघता या सगळ्या ते माझं पहिल्यांदा अस तुम्ही विचारलं म्हणून त्याचं असणार हे देतो की संघाने याचा पहिल्यांदा खुलासा करावा की त्यांच्या स्वयंसेवक संघ आ... स्वयंसेवक जे आहेत त्याला लग्न करण्याची परवानगी का देत नाही ते हे मोहन भागवतांनी खुलासा पहिल्यांदा करावा थँक्यू काय नाही आम्ही असल्या पक्षाला सांगून दिलेलं आहे एक तर तुम्ही पुढाकार घ्या तुम्ही घेत नसाल तर आम्ही इतर पक्षांना सांगतो पुढाकार घ्यायला आणि त्या लढा उभा करायला थँक यू चला पक्षाच्या वती